नमस्कार, तुम्हा सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. त्या महिला दिनाच्या सर्व महिलांना पुनश्च एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, उपक्रम राबवला, त्या सर्वांना प्रथमतः मनापासून आभार. त्यांनी स्त्रियांसाठी इतका चांगला प्लॅटफॉर्म ओपन केला ज्याच्यावर स्त्रिया आपली मतं मनमोकळेपणाने मांडू शकतात. असाच 8 मार्चला एक लेख वाचत असताना कुठेतरी कवितेच्या काही ओळी मी वाचल्या होत्या आणि त्या कवितेच्या ओळी अशा होत्या, एका मुलानं आपल्या आईसाठी लिहिल्या होता, तुझ्या पंखांखाली विश्व सारे बसावे, तुझ्या पंखांखाली विश्व सारे बसावे, त्यात नाव माझे असावे. स्मरण त्या शौर्याचं, स्मरण त्या धैर्याचं, स्मरण त्या श्रीशक्तीचं, स्मरण त्या स्त्रीपर्वाचं. स्त्रीपर्वा तुझीच कहाणी. अशीच एक कहाणी घेऊन, एक चालता बोलता विषय घेऊन येते घर सांभाळणाऱ्या महिलांचं योगदान अदृश्य पण मोलाचं. घर सांभाळणाऱ्या महिलांचं योगदान अदृश्य पण मोलाचं. खऱ्या अर्थाने बघितलं तर स्त्री कुटुंबाचा एक आधारस्तंभ असते. ती फक्त गृहिणी नसून ती सामाजिक, आर्थिक, कला, क्रीडा सगळ्या क्षेत्रांमध्ये आपलं नाव मोठं करणारी, कुटुंबांना जोडणारी, दोन चौकट चार भिंतींमधली दोन जीवांना जोडणारी, दोन कुटुंबांना जोडणारी एक आधारस्तंभ असते. आपल्या आयुष्यातील ती बहीण असते, ती माता असते, कुणाची आई असते, कुणाची बायको असते, कुणाची मुलगी असते, कुणाची सून असते. या सगळ्या गोष्टी सांभाळत असताना ती एक सगळ्यात उत्कृष्ट अशी गृहिणी असते. 365 दिवस राब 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 ती फक्त आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी राबत असते. आणि आपण 8 मार्च एक दिवस फक्त स्त्रीच्या कौतुकाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. तेवढं पुरेसं आहे का हो? नाही. तर 8 मार्च हा जागतिक महिला दिवस एक दिवस साजरा करण्यापेक्षा 365 दिवस त्या आईचं, त्या मातेचं, त्या गृहिणीचं कौतुक आपण केलं पाहिजे. नाहीतर मग बैलपोळा आणि 8 मार्च महिला दिन याच्यामध्ये फरक काय? बैलपोळा एक दिवस साजरा केला जातो वर्षातून, बैलांना अंघोळ घालून, झुला टाकून, सजवून धजून डीजे पुढे मिरवणूक काढली जाते आणि पुन्हा दुसऱ्या दिवसापासून त्यांचं सर्क्युलर रुटीन चालू होतं. तसंच कधी ना काही आपल्या गृहिणीचं तर होत नाही ना. एक दिवस महिलेसाठी फक्त जागतिक महिला दिवस म्हणून साजरा केला जाणार आणि इतर दिवशी स्त्री मात्र राब राब राबणार. चूल आणि मूल या दोन गोष्टी सांभाळत असताना स्त्रीला या चौकटीच्या बाहेर, या उंबरठ्याच्या बाहेर कधी येऊ दिलं जाते का हो? नाही. अखंड आपल्या कुटुंबासाठी पूर्ण जबाबदारी ती पेलवत असते. पण त्या स्त्रीचं कधी कोणी कौतुक करत नाही. दिवाळीमध्ये आपण मूर्ती आणतो लक्ष्मीची पूजा करण्यासाठी, पण घरातल्या लक्ष्मीला कधी कोणी तिची पूजा करतं का हो? नाही. का? कारण आपल्याला घरातल्या लक्ष्मीचं मूल्यच माहीत नसतं, घरातल्या लक्ष्मीची आपल्याला किंमतच माहीत नसते.
त्या स्त्रीचं असणं, त्या स्त्रीत्वाचं असणं ते किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला माहीतच नसतं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्या मुलांसाठी, नवऱ्यासाठी, घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी राबराब राबणारी ती स्त्री असते. पण तिचं मौल्य नसतं माहिती. ज्या घरामध्ये घरकाम करणारी बाई असते त्या स्त्रियांना कधीतरी जाऊन विचारा. बाई घरातली कामं करू शकते, बाई घरातली कामं करू शकते, पण संस्कार करण्याची जबाबदारी ही फक्त एक आईच करू शकते, ही फक्त एक आईच करू शकते. त्यासाठी आई होणं हे एका स्त्रीला खूप गरजेचं असतं. आणि ती स्त्री ज्यावेळेस आई होत असते ना कुणाची तरी, तेव्हा ती चार लोकांची जबाबदारी सांभाळत असते. कुणाची पत्नी होऊन, कुणाची बायको होऊन, कुणाची मुलगी होऊन खऱ्या अर्थाने ती जबाबदारी सांभाळत असते आणि आपल्या कुटुंबाचा एक आधारस्तंभ बनत असते. आता खऱ्या अर्थानं बघितलं तर खूप साऱ्या क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहेत. महिला खूप साऱ्या क्षेत्रामध्ये आघाडीवर आहे, पण या स्त्री पुरुष समानतेच्या काळामध्ये जितकं महत्त्व पुरुषांना दिलं जातं तितकं स्त्रियांना दिलं जातं का हो? नाही. खूप सारी अशी उदाहरणं आहे जगामध्ये. खूप साऱ्या एज्युकेटेड मुली आहेत, खूप साऱ्या मास्टर बॅचलर डिग्री घेतलेल्या मुली आहेत ज्यांना फक्त कुटुंब नावाच्या एका कन्सेप्टमुळं बाहेर जॉब नाही करता येत. म्हणजेच काय, ती झाली घरकाम करणारी स्त्री, चूल आणि मूल सांभाळणारी स्त्री. तर स्त्रीला कधी कुणी म्हणतो का हो, आज दिवसभर तू कष्ट केले, तू मेहनत केली, तू खूप दमली असेल, आज मी मदत करतो, आज तू आराम कर, असं कोणी म्हणतं का हो? नाही. का? कारण ती स्त्री इतरांना जपण्यासाठी स्वतःचं आयुष्य जगत असते. इतरांच्या जगण्यासाठी स्वतःचं आयुष्य जगत नसते, तर इतरांना जपण्यासाठी ती आपलं आयुष्य जगत असते. असं म्हणतात की पुरुषाला त्याचा पगार आणि स्त्रीला तिचं वय विचारू नये. का? पुरुषाला त्याचा पगार आणि स्त्रीचं तिचं वय विचारू नये. का? कारण स्त्री आपलं आयुष्य दुसऱ्यांसाठी जगत असते, समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी ती आपलं आयुष्य जगत असते. मग अशी ही स्त्री, अशी ही गृहिणी आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असते. आणि या स्त्रीचा दिवसातून एकदा तरी आपण कौतुक करणं खरंच खूप गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं बघितलं तर गृहिणींची अवस्था, ग्रामीण भागातल्या गृहिणींची अवस्था खूप बिकट आहे. सकाळी संध्याकाळी आपापली कामं करून दिवसभर शेतामध्ये कष्ट त्या करतात. ऊसतोड कामगारांच्या झोपडीचं मी एक उदाहरण असं जवळून बघितलं आहे की ऊसतोड कामगारांच्या स्त्रियांना मी ऑब्झर्व केलं आहे. खऱ्या अर्थाने इतक्या लवकर उठून सगळं उरकून पुरुषांच्या बरोबरीनं त्या शेतामध्ये काम करतात. या स्त्रियांना कुठे सन्मान देतं का हो? नाही. खूप मोठी शोकांतिका आहे की आज समाजामध्ये अशा स्त्रिया आहेत की ज्यांना या गोष्टींची खूप गरज आहे. एक कुणीतरी शिक्षणाचं रोपटं रोवलं, सावित्रीबाईंनी शिक्षणाचं एक रोपटं लावलं आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं साक्षरता झाली आणि आज खूप साऱ्या स्त्रिया साक्षर होऊन समाजामध्ये पुढे आल्या. पण खऱ्या अर्थानं साक्षर झाल्यानंतर, सक्षम झाल्यानंतर त्यांना समाजामध्ये बरोबरीनं पुरुषांच्या काम करण्याची संधी मिळाली का हो? नाही मिळाली. मग अशा या स्त्रियांची व्यथा ऐकायचं कोण? अशा या स्त्रियांना सन्मान द्यायचं कोण? ती खऱ्या अर्थानं जबाबदारी आपली आहे. आपण आपल्या स्त्रियांविषयी आपण नाही बोलायचं तर बोलायचं कुणी? आणि ज्यावेळेस एक स्त्री स्त्रीविरुद्ध चांगल्या पद्धतीने काहीतरी समाजापुढे आले, त्या अर्थाने त्यावेळेस खऱ्या अर्थानं समाजामध्ये बदल होईल.
सरकारने स्त्रियांना काही दिलंही असेल, इंडिपेंडन्स, स्वातंत्र्य दिलंही असेल, पण ते चौकटीच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर स्त्रियांना इंडिपेंडंट स्वतंत्रता असेलही, पण घरामध्ये स्त्रीला स्वतंत्रता आहे का हो? अजिबात नाही. घरामध्ये जर एखादा कोणता महत्त्वाचा विषय चालू असेल तर त्यामध्ये स्त्रीला इंटरफेअर करता येतं का हो? नाही करता येत. का? कारण ती स्त्री आहे म्हणून. फक्त तिला एकच पाहिजे असतं की तुम्ही मला समाजात माणूस म्हणून स्थान द्या, मी तुमची प्रत्येक गोष्टीची काळजी घेईल. अशा या स्त्रिया असतात, अशा या गृहिणी असतात. त्यांच्या प्रत्येक कामाचं, प्रत्येक गोष्टीचं आपण कौतुक केलं पाहिजे. का? कारण सावित्रींविषयी कोणीतरी एक छान ओळ दिली होती, जिच्यामुळे शिकली दिनदुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दिनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदेवता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदेवता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. या सावित्रीबाईंनी शिक्षणाचं रोपटं रोवलं आणि त्यापुढून खऱ्या अर्थानं साक्षरता, सक्षमता पुढे आली आणि स्त्रियांना शिक्षणाचा खऱ्या अर्थानं अधिकार मिळाला. स्त्रिया सुशिक्षित झाल्या, शिकल्या आणि पुढे आल्या. पण त्याच्यानंतर आता चूल आणि मूल या चौकटीमध्ये स्त्रीला बसावं लागतं. खऱ्या अर्थानं ती जी काही घरातली सगळी कामं सांभाळते त्या गोष्टीचं कधीच तिचं कौतुक केलं जात नाही. जाता जाता एवढंच सांगावं वाटेल स्त्रीविषयी काहीतरी, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा कृष्ण झाला, ज्याला स्त्री बायको म्हणून पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला, जिजाऊचा शिवबा झाला, जिजाऊचा शिवबा झाला. या कार्यक्रमाच्या आयोजकांनी जी काही हा उपक्रम राबवला आणि जी काही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.